तर नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे हा श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर या ठिकाणचा. 1 जानेवारी निमित्त या ठिकाणी भाविकांनी खूपच मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. तसे बघायला गेले तर पुण्यामध्ये तांबडी जोगेश्वरी आणि तुळशीबागचा गणपती या ठिकाणी भाविकांची खूपच मोठी गर्दी आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, मंदिराच्या फ्रंट साईडला अष्टविनायकाचे 8 जे गणपती आहेत ते 8 गणपती बाहेरच्या वॉलवरती ठेवून फुलांची सजावट करून खूपच छान प्रकारे अशी सजावट केलेली आहे त्यांची. गर्दी जास्त प्रमाणात झाल्या कारणाने या ठिकाणी पोलिसांचा खूपच मोठा फौज फाटा होता. एवढे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी जमले म्हणल्यावर प्रत्येक भाविक हा काही ना काही संकल्प घेऊनच किंवा नवीन वर्षाची काहीतरी सुरुवात नवीन करावी यासाठी जमले असतील असे आपण गृहीत धरूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.